नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग पुन्हा मी सकाळी सुरू केलेला आहे. नेहमीप्रमाणे रात्रीची जी भांडी घासून ठेवलेली असतात ती भांडी लावून घेत आहे आणि ओटा साफ करून घेते. मी रात्रीच भांडी लावून नाही ठेवत, कारण की पाणी असतं भांड्यांमध्ये आणि मग ते मांडणीला लावून ठेवलं की मांडणी गंजते, म्हणून मी रात्री नाही लावून ठेवत. रात्रभर पाणी झिरपतं आणि मग सकाळी लावते. तर कालचे कपडे काढले नव्हते, गॅलरीमध्ये तसेच होते आणि आज देखील पुन्हा आभाळ आलं होतं. माहिती नाही काय झालेलं आहे, जशी थंडी सुरू झालेली आहे ना, थंडी कमी आणि आभाळ जास्त असंच झालेलं आहे. आणि पानगळीचा स सीझन आहे, त्यामुळे माझी झाडं पूर्ण अशी कोमेजून गेलेली आहेत. फक्त हे स्नेक प्लांट आहे ते व्यवस्थित आहे, बाकी सगळी पानं अशी मरगळलेली झालेली आहेत, पडून गेलेली आहेत. खूप जास्त हवा होती सकाळपासून, एकदम थंड होतं वातावरण. लगेचच मी नाश्ता बनवायच्या तयारीला लागले, कारण की मनोजला ऑफिसला जायचं होतं आणि नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न होता. तर म्हटलं पोहे बनवूया, पण पोहे बनवताना एक गंमत झाली, हळदच संपली माझ्याकडची. हळद ॲक्च्युली आहे, पण ती आता कोणत्या डब्यामध्ये आहे ते मी एवढं सकाळी सकाळी शोधत नाही बसले, कारण की ते शोधत बसले असते तर मग हे बनवायला लेट झालं असतं. म्हणून मग मी बिना हळदीचेच पोहे बनवले आणि बिना हळदीचेच पोहे आम्ही खाल्ले. एकीकडे पोहे बनत होते तोपर्यंत मनोजचा टिफिन पॅक करून ठेवला, तो देखील फ्रेश झाला होता आणि सकाळची दिवाबत्ती करत होता. त्याचा टिफिन त्याच्या जागेवर ठेवला की मग तो आपोआप तिकडचा उचलतो आणि आपल्या बॅगेत टाकतो. मनोज गेला ऑफिसला, मी देखील फ्रेश झाले आणि आज पुन्हा ब्लिंकिटमधून मी शॉपिंग केली. ब्लिंकिटमधून पुन्हा मी सामान मागवलं. तर मला आज पुन्हा रवा केक बनवायचा होता. त्या दिवशीचा रवा केक एक नंबर झाला होता. म्हटलं आज पुन्हा बनवूया, पण आज थोडासा एसेन्सवाला बनवूया. तर इकडे मी व्हॅनिला एसेन्स मागवला होता आणि याचाच मला आज रवा केक बनवायचा होता. त्या दिवशी मी फक्त वेलची पूड पावडर टाकली होती, वेलची पूड टाकली होती, तो देखील खूप छान झाला होता. आणि दुसरं पण काही सामान मागवायचं होतं, तर या ठिकाणी धने मागवले होते, कारण की धनेपूड संपली होती माझी. म्हटलं धने मागवून घरामध्येच धनेपूड तयार करून ठेवूया. त्यानंतर रवा केक बनवायचा होता म्हणून रवा मागवला होता.
साखर मागवली होती, साखर देखील संपली होती, थोडी होती साखर पण पुरेशी नव्हती. तूप मागवलं होतं, माझं गावचं तूप संपलं. सासरी गेले की एक किलो तूप घेऊन येतेच येते, पण सगळं संपलं होतं. आणि या सगळ्या सामानांवरती ब्लिंकिटने मला एक लेसचं पॅकेट दिलं होतं फ्रीमध्ये. कोणच खात नाही आमच्याकडे, मी तर नाहीच खात, मनोज खातो पण त्याने देखील आता कमी केलेलं आहे. आणि त्यानंतर ना हे स्क्रॅच गार्ड दिलं, तर मला वाटलं काहीतरी असेल, काही फ्री वस्तू असेल किंवा काहीतरी असं असेल, स्क्रॅच गार्ड दिलं आहे. तर ब्लिंकिटने मला डिसेंबरमध्ये एप्रिल फुल बनवलं. त्यामध्ये लिहिलं होतं की या इयर एंड तक तुम्हाला डिलिव्हरी फ्री आहे. आज ऑलरेडी थर्टी फर्स्ट आहे आणि मला काहीच मागवायचं नाही आहे ब्लिंकिटमधून. आणि त्यावर लिहिलं होतं की तुम्हाला इयर एंडपर्यंत सामान फ्री आहे आणि ज्याचं नाव एसवरून चालू होणार आहे तो व्यक्ती तुम्हाला चॉकलेट देईल. तर एवढं फालतू स्क्रॅच गार्ड ब्लिंकिटने पाठवलं होतं. निदान नवीन वर्षाच्या शुभेच्छा हे तरी कार्ड पाठवायचं, जाऊ देत. मग लगेचच मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण की मला चिकन बनवायचं होतं आणि केक देखील बनवायचा होता. दोन दोन डिश बनवायच्या होत्या, प्लस त्याचं शूटिंग करायचं होतं, त्यामुळे खूप वेळ जाणार होता. आणि आज अक्षरशः माझा पूर्ण दिवस किचनमध्ये गेलेला आहे उभा राहून. म्हणजे एकीकडे मी चिकन बनवलं, त्यानंतर लगेचच चिकन होतं ना होतं लगेचच किचन साफ केलं आणि मग दुसऱ्या डिशच्या तयारीला लागले, रवा केक बनवला. आणि यामध्ये ना खूप खूप थकले पण आणि खूप वेळ गेला माझा, कारण की जेव्हा आपण एखादी डिश अशीच बनवतो त्यावेळेस जेवढा वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा डबल वेळ जेव्हा आपण एखाद्या डिशची शूटिंग करतो, म्हणजे त्याला व्हिडिओ बनवायचा असतो त्यावेळेस लागतो. तर हा चिकनचा रस्सा मी कसा बनवलेला आहे, गावरान चिकन होतं, देसी चिकन होतं, देसी चिकन मागवलं होतं मनोजने. तर हे गावरान झणझणीत चिकनचा रस्सा याची रेसिपी मी दोन दिवसामध्ये टाकेल चॅनलवरती, नक्की चेकआउट करा. आणि खूप छान झाली होती ही, म्हणजे प्रत्येकच रेसिपी म्हणते छान झालेली आहे, पण खरंच छान झा खरंच छान होतात रेसिपी म्हणूनच छान म्हणते. आणि हा देखील चिकनचा रस्सा ना एक नंबर झाला होता. थर्टी फर्स्ट आहे आणि थर्टी फर्स्टला काहीतरी असा बेत झाला पाहिजे, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, जुनं वर्ष संपणार आहे, तर काहीतरी खास झालं पाहिजे. म्हणून मग मनोजने सकाळीच जाऊन हे चिकन घेऊन आला होता.
तर तर्री काय भारी दिसते बघा, म्हणजे असं झणझणीत बेत झाला होता, झणझणीत चिकन झालं होतं. आणि चिकन झाल्यानंतर लगेचच मग मी रवा केक बनवायच्या तयारीला लागले. तर चिकन बनवायला मला हे जवळजवळ एक ते दीड तास गेला, कारण की शूटिंग करायची होती म्हणून भरपूर सारा कोथिंबीर टाकला आणि या कढईला साईडला ठेवलं. किचन पुन्हा एकदा साफ करून घेतलं, कारण की सेकंड रेसिपी शूट करायची होती. आणि आता रवा केक बनवायच्या तयारीला लागले. तर रवा केकची ऑलरेडी एक रेसिपी मी टाकलेली आहे, चॅनलवरती जाऊन चेकआउट करा आणि ही रेसिपी देखील टाकणार आहे. या रेसिपीमध्ये देखील माझ्या पहिल्या रेसिपीसारखेच दोन केक तयार झाले. एक ब्राऊन केक तयार झाला आणि एक व्हाईट केक तयार झालेला आहे. तर तो का तयार झाला मी रेसिपी जेव्हा टाकेल त्यावेळेस सांगेलच. बाहेरून मैद्याचा केक आणून खाल्ल्यापेक्षा हा रवा केक घरी बनवला तर हा टेस्टी देखील असतो आणि आपण स्वतः बनवलेला आहे याचं एक समाधान देखील असतं. तर लगेचच रवा केक बनवायला घेतला मी आणि हा रवा केक बनवायलासुद्धा मला जवळजवळ एक ते दीड तास लागला. म्हणजे प्रिपरेशन करायला आणि त्यानंतर रवा बेक होण्यासाठी चाळीस मिनटं गेली, थंड होण्यासाठी अजून अर्धा तास गेला. आणि मग ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये जवळजवळ मी सकाळी मला वाटतं आठ वाजता किचनमध्ये उभी होते, तर संध्याकाळी चार वाजता मी बसलेली असेन. आणि आता हा व्हिडिओ देखील एडिट करत आहे. म्हणजे जवळजवळ आज पूर्ण दिवस माझा फक्त जेवण बनवण्यामध्ये, रेसिपी शूट करण्यामध्ये आणि रेसिपी एडिट करण्यामध्येच गेला. म्हणजे एक रेसिपी शूट करण्यामागे ना खूप सारे प्र परिश्रम असतात, कष्ट असतात. एक व्हिडिओ शूट करण्यामध्ये देखील तेवढेच परिश्रम, कष्ट असतात. म्हणून तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा आणि तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या चॅनलवरती ना खूप सारे रेसिपीचे व्हिडिओज आहेत, माझे व्लॉग्स आहेत, त्यानंतर अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आहेत. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो यावरून ज्या वस्तू मी खरेदी करते, जे ड्रेसेस, साड्या, ज्या किचनच्या वस्तू खरेदी करते, या सगळ्यांचे ऑनेस्ट रिव्ह्यूज आहेत. नक्की चेकआउट करा. मला खात्री आहे तुम्हाला हे सगळे व्हिडिओज नक्कीच आवडतील. तर या ठिकाणी केकची देखील तयारी झाली होती आणि नेहमीप्रमाणे मी माझ्या कुकरच्या डब्यांमध्येच केक बनवला. कुकरच्या डब्यामध्ये केक छान बनतो, व्यवस्थित बनतो आणि कोणत्याही प्रकारच्या बटर पेपरची देखील गरज नाही आहे. तुमच्याकडे अशा प्रकारे कोणता रॅपिंग पेपर असेल किंवा मग रॅपिंग पेपर देखील नसेल तर फक्तच तेल पसरवून त्यावरती थोडासा पीठ भुरभुरायचं आणि मग बॅटर टाकून द्यायचं, केक व्यवस्थित निघून जातो. प्रत्येक वेळेस बटर पेपरचीच गरज असते अशातला भाग नाही आहे. आणि एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटानंतर केक देखील व्यवस्थित बेक झाला आणि यावेळेस देखील केकचे दोन कलर आले होते. हा एक ब्राऊन कलरचा, पण दिसायला किती सुंदर दिसतोय ना. वरतून जे ड्रायफ्रूट्स टाकले होते त्यामुळे केकची जी चव आहे, जी टेस्ट आहे. आणि हा व्हाईट केक. बॅटर एकच आहे, पद्धत देखील सगळी एकच आहे, पण कलर दोन आलेले आहेत. तर याचं रिझन ना मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये देखील शेअर केलेला आहे, जेव्हा मी रवा केकची कृती शेअर केली आणि जेव्हा याची मी रेसिपी टाकेल तेव्हा देखील शेअर करेलच. बघा दिसायला किती सुंदर दिसत आहेत ना, एकच बॅटर पण दोन कलरचे केक, एक ब्राऊन केक आणि एक व्हाईट केक. आणि दोन्ही केक सुरेख झाले होते, सुंदर झाले होते. व्हॅनिला एसेन्स टाकला होता त्यामुळे तो एक त्याचा स्वाद आला होता. आणि तुम्ही बघू शकता केक किती सुंदर दिसतोय आणि छानच झाला होता. तर तुमचा थर्टी फर्स्टचा काय प्लॅन आहे मला कमेंट करून सांगा. तुम्ही काय काय बनवणार आहात ते देखील कमेंट करून सांगा. आणि हे सगळं बनवल्यानंतर हा एवढा पसारा पडलेला होता. ऑलरेडी चिकनची भाजी बनवल्यानंतर त्याचे भांडे वगैरे घासले होते, किचन साफ झालं होतं. पुन्हा रवा केक बनवल्यानंतर तेवढी भांडी पडलेली आहेत, किचनवरती पसारा आहे. केक व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवला, दोन्ही डब्यांमध्ये केक भरून ठेवला. त्यानंतर या ठिकाणी चिकनची भाजी देखील तयार झाली होती, म्हणजे माझं रात्रीचं काम तेवढं वाचणार होतं. आणि लगेचच भांडी देखील घासून घेतली. आणि हे सगळं करता करता संध्याकाळचे चार वाजले आणि आता मी एडिटिंग करायला बसलेले आहे, म्हणजे अजून एक दीड तास माझा जाणार आहे. आणि संध्याकाळी पुन्हा घरामध्ये फ्रेंड्स येणार आहेत, केक कटिंग होणार आहे, थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन होणार आहे. सो मी थोडासा आराम करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay.